सध्या भारतीय बँकिंग व वित्तीय संस्थांवरील सायबर हल्ल्यांचे प्रमाण वाढले आहे. मध्यंतरी अनेक नागरी सहकारी बँकांवर आणि जिल्हा सहकारी बँकांवर अशाच प्रकारचे हल्ले होऊन कोट्यावधींचे नुकसान बँकांना सोसावे लागले आहे. मागील वर्षी राज्य सहकारी बँकेवर देखील अशाच प्रकारचा अयशस्वी प्रयत्न झाला होता. या पार्श्वभूमीवर ठेवीदारांचा पैसा सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सहकारी बँकेने रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शनानुसार वाशी येथे स्वतःच्या जागेत सहकार सुरक्षा या नावाने सुमारे पन्नास कोटींच्या जागेसह भांडवली गुंतवणुकीने एका सुसज्ज सायबर सिक्युरिटी ऑपरेशन सेंटर्सची उभारणी केलेली आहे. या केंद्राचे उद्घाटन यंदाच्या सहकार वर्षात शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते सकाळी ठीक साडेदहा वाजता होणार आहे. या प्रसंगी राज्याचे माननीय सहकार मंत्री नामदार श्री बाबासाहेब पाटील, माननीय सहकार राज्यमंत्री नामदार श्री पंकजजी भोयर व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहे. काश्मीरमधील पुलवामा हल्ल्यानंतर भारतातील विविध क्षेत्रांवर आजपर्यंत दहा लाखाहून जास्त सायबर हल्ले झाल्याचे आपणास ज्ञात असेलच. नुकत्याच माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालानुसार अशा हल्ल्यांमध्ये ग्राहकांच्या पैशांचे झालेले नुकसान बँकांना सोसायचे आहे. यामुळे बँकांना प्रचंड प्रमाणात नुकसान सोसावे लागेल. तसेच इतकी मोठी भांडवली गुंतवणूक करून स्वतःचे सेंटर उभारणे लहान व मध्यम सहकारी बँकांना शक्य होणार नसल्याचे लक्षात आल्याने ही सर्व सेवा सहकारी बँका व पतसंस्थांना कोणताही नफा न घेता उपलब्ध करून देण्याचा अत्यंत महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय राज्य सहकारी बँकांनी घेतला आहे. यामुळे सहकाराअंतर्गत सहकार या सहकारातील प्रमुख तत्वांचे पालन केल्याचे समाधान राज्य बँकेस मिळणार आहे.
डिस्ट्रिक्ट सेंट्रल बैंक है, three one thirty one bank bank है, उनके सबको हम अकोमोडेट करने जा रहे हैं, सबको, किसी को भी हम ये करेंगे नहीं। लेकिन उस उसमें से जो बड़ी बड़ी बैंक है, अभी सब P D C largest bank, P D C C Pune district cooperative bank है, उनको हम पहले अभी सातारा है, सातारा उसके नंबर दो को है। दोनों हम हम अभी उन्होंने हमको अप्रोच किया है, दोनों अभी हमारे इसमें बोर्ड पे आ रहे हैं। पिंपरी दूर है, जितनी बड़ी बैंक है, तो छोटी बैंक जो है डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक है, चंद्रपुर है उधर कुछ, और कुछ वीक बैंक भी है, वो बाद में वो ये ये होगी, वो ऑन बोर्ड होने वाली है। लेकिन हमारा पहला कॉन्सेंट्रेशन है और thirty one district cooperative bank will join this work.
ते आम्ही हे सेंटर आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि तुम्ही आलात आणि तुम्ही सगळी माहिती करून घेतली. कारण का मला जे प्रामाणिकपणे सांगावं वाटतं की तुमच्या या तुम्ही जे पत्रकारांवर काही मीडियावर आमची जास्त दिसतंय, कारण का सहकार क्षेत्राबद्दल जे काय ते सहकार क्षेत्रात चांगल्या पण गोष्टी होत आहेत आणि चांगल्या गोष्टींना जर तेवढीच चांगली प्रसिद्धी मिळाली तर अशा प्रकारे भारतात असं सेंटर कुठेही नाही. आणि प्रत्येकाने जास्तीत जास्त नॅशनल बँकांमध्ये आहे, शंभर टक्के आहे, काही प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आहे आणि काही प्राय प्रायव्हेट लोकांनी पण अशी सेंटर सुरू केलेली आहेत, पण ते सगळी प्रोफेशनल बेसिसवर आहेत, त्यांचा व्यापार करायचा बिझनेस आहे. परंतु असं कोणी फ्री किंवा कुठेही मोफत सर्व्हिस देणारं सेंटर आज भारतात कुठेही नाही. काही काही बँकांची खाजगी स्वतःची आहेत पण ती लोकांना ती ऑफर केलेली नाहीत. आणि अशा प्रकारे संपूर्ण इमारत आमची आठ मजली इमारत प्रशिक्षण सेंटर आहे, आमच्याकडे भरपूर जागा आहे. आणि जसं जसं बँकांची डिमांड वाढेल तसं तसं बँका आमच्याकडे येतील. आणि एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आणि रिकरिंग कॉस्ट जास्त आहे. हे जे आमचे एम्प्लॉई आहेत हे ट्वेंटी फोर बाय सेवन असतात संपूर्ण आमचे. आता लंचला देखील एकदम कुणी नाही जात आमच्याकडं, ते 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 शिफ्ट म्हणजे त्याला बदली तिथं असतोच तो. त्यामुळे इतकं सगळं सांभाळणं हे शक्य नाही. गेले वर्षभर आम्ही सक्सेसफुली रन केलेलं आहे आणि सांगायला हरकत नाही, आमच्या बँकेवर पण एक पूर्वी म्हणजे ही सिस्टीम सुरू करायच्या आधी अटॅक व्हायचा प्रयत्न झाला मी असतानाच. अटॅक असताना प्रयत्न झाला त्यावेळी दैव योगाने असे तो अटॅक सक्सेसफुल झाला नाही. त्यापासून आम्ही बोध घेऊन त्यानंतर आम्ही सिस्टीम डेव्हलप केली गेली आणि या सिस्टीमला तुम्ही सगळ्या मीडियानी जास्तीत जास्त हे सहकारी बँकेमध्ये पण असं काहीतरी आधुनिक होऊ शक शकतं. आमची जी एक्सपर्ट टीम आहे, आमचे जे सल्लागार आहेत पारखी, ते जवळजवळ तीन वर्षापासून आमच्याकडे आहेत. आमचा हा जो मयूर आहे, हे सगळे एक्सपर्ट लोक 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 आहेत आणि त्यांना कुठेही म्हणजे आम्हाला एक भीती असते या एक्सपर्टना कुठल्याही बाहेरचे लोक सक्सेसफुल इन इम्प्लिमेंट केल्यानंतर ताबडतोब ते रेडी जसं एखादा मनुष्य उचलतात आणि त्यांना एक जास्त पॅकेज दिलं जातं. त्यामुळे आमच्याकडचे अनेक सांगायला हरकत नाही, मी I P B S through आता परीक्षा घेतली, Indian Banking Selection Board, Indian Banking through आमच्या गेल्या सहा सात वर्षापासून टोटल मेरिटवरती एक्झाम आहेत. कुठेही कोणाला वशिला नाही, काही नाही. इंटरव्ह्यू पण I P B एसचे लोक घेतात. परवा माझ्याकडं एक क्लार्क ग्रेडसाठी चाळीस बीई कम्प्युटर लोक, चाळीस बीई कम्प्युटर, बीई इंजिनियर्स हे सिलेक्ट झाले क्लार्क पदासाठी. त्यांना क्लार्क लेखनिक म्हणणं आम्हाला चुकीचं वाटायला लागलं, म्हणून आम्ही त्यांना युनियनच्या परवानगीनं असोसिएट हे नाव दिलं आणि त्यांना टेन पर्सेंट राईस दिलं. आणि आमच्याकडं सहा महिने झाल्यानंतर ते एक्सपर्टाईज झाल्यानंतर सगळ्या खाजगी क्षेत्रातल्या बँका, नॅशनलाइज बँका त्यांना पॅकेज देऊन आज उचलायला लागले. अशा लोकांना बॉन्ड द्या म्हणणं पण आम्हाला थोडं कठीण जातं, कारण हे सगळी एक्सपर्ट लोक आहेत, बॉन्ड द्या हे द्या असं पण आम्हाला बरोबर वाटत नाही. त्यामुळे त्याच्याकरता आम्हाला हे चॅलेंज सगळ्यात मोठं आहे. त्यामुळे आज राज्य सहकारी बँकेची परिस्थिती आर्थिक परिस्थिती एवढी मजबूत आहे, मला सांगायला अभिमान वाटतो. आज माझा शिपाई पंच्याण्णव हजार पगार, आज माझा शिपाई पंच्याण्णव हजार पगार घेतो. आणि माझ्या सगळ्या युनियननी या बँकेमध्ये, अजून एक सांगतो, या बँकेमध्ये पूर्वी बत्तीसशे स्टाफ होता, तीन हजार दोनशे स्टाफ होता. आज माझ्या बँकेमध्ये सातशे पासष्ट स्टाफ आहे. ज्यावेळी बत्तीसशे स्टाफ होता त्यावेळी बँकेचं आमचं टर्नओव्हर हा पंधरा हजार कोटी होता आणि सातशे पासष्ट स्टाफ असताना माझा टर्नओव्हर बासष्ट हजार पाचशे कोटी. आणि स्टाफ तोच आहे, पण स्टाफ त्या मल्टिपलमध्ये त्यांनी हे केलं. त्यामुळे अशा स्टाफला त्यांना समाधानकारक सॅलरी द्या द्यायला आम्हाला काहीच काहीच हरकत नाही. त्यामुळे आज आम्ही या स्टाफला एक तेरा पॉईंट पन्नास टक्के बोनस दिलाय आणि युनियन मागते आम्हाला बारा टक्के, आम्ही तेरा देतो. आज कुठेही गेल्या सात आठ वर्षामध्ये युनियनचं आमचं कुठेही हे नाही, त्यामुळे आमचा स्टाफ हे एकदम समाधानी आहे. पण अशी ती जी एक्सपर्ट लोक आहेत त्यांना आम्ही रिटेन केलेलं आहे आणि ते स्वतः सहकारात काम करायला इच्छुक आहेत. त्यामुळे हे अत्यंत सक्सेसफुल आमचं मॉडेल आहे. तुम्ही याला जास्तीत जास्त जेवढी चांगली, म्हणजे सहकारात जे काही चांगलं पण काही गोष्टी होतात, वाईट पाच टक्के दोन टक्के वाईट होत असतील, नाही असं नाही म्हणत, पण त्याला प्रसिद्धी मात्र खूप मिळते. तर यामध्ये कुठेही या आधुनिक याच्यामध्ये आम्ही बाकीचं बरंच सांगण्यात फार काही, पण हा सॉफ्ट होतीच आज ती परिषद महत्वाची असल्यामुळे तुम्हाला काही विचारायचं प्लीज. मी तुम्हाला तेच सांगितलं की ही जी काही महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने सायबर सिक्युरिटी ऑपरेशन सेंटर सुरू केलेलं आहे त्याचा फा फायदा महाराष्ट्रातील सर्व सहकारी बँकांना दे दे देण्याचं आमचं धोर धोरण आहे. ती पॉलिसी आम्ही फिक्स केली. त्यामध्ये सगळ्या जिल्हा सहकारी बॅ बँक आहेत, एकतीस जिल्हा सहकारी बँक आहेत, चारशे शहात्तर नागरी सहकारी बँक आहेत. या सगळ्या लोकांना आम्ही फॅसिलिटी देऊ केलेली आहे. आत्ता आमची कॅपॅसिटी पन्नास बँकांना ऑनबोर्ड करून घेण्याचं आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. जशी जशी आत्ता आमच्याकडे दोन बँका, नागरी सहकारी बँका नाही, जिल्हा बँका, दोन बँका ऑलरेडी ऑनलाईन आहेत. पी डी सी सी म्हणजे Pune district central cooperative bank आणि सातारा हे पाईपलाईनमध्ये आहेत. उद्या आमची ती मिटिंग आहे. सगळ्या एकतीस जिल्हा बँकांची आम्ही उद्या मिटिंग बोलवलेली आहे. त्या नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग आहे. आणि याच्यानंतर आमचं पहिलं टार्गेट असं राहील की महाराष्ट्रातल्या सगळ्या एकतीस जिल्हा बँका या ऑनबोर्ड झाल्याच पाहिजे. आणि त्याच्यानंतर जशी आमची कॅपॅसिटी वाढवू, जशी रिक्वायरमेंट असेल, आम्ही नागरी सहकारी बँकांना पण ही फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ. Thank you.